मंडळी, पान तंबाखूचे डाग पडलेले आहेत, दात तुमचे पिवळसर झालेले आहेत किंवा तुमच्या दाढा किडलेल्या आहेत, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला साधा सोपा उपाय करायचा आहे. कोलगेटसोबत तुम्हाला घरातील दोन पदार्थ वापरायचे आहेत आणि ते कोलगेटसोबत मिक्स करून तुम्हाला त्याने दात आठवड्यातून 2 वेळेस घासायचे आहेत. तुमचे कसलेही पान तंबाखूचे असलेले डाग असतील, पिवळसर दात असतील, दातातली कीड असेल, किड्यामुळे दात ठणकत असेल तर अशामध्ये तुम्हाला 100% फरक पडणारा हा घरगुती उपाय आहे. नक्की करून पहा, 100% तुम्हाला फरक पडणार आहे. बघा, अनेक जणांचे पान तंबाखू खाऊन दात जे आहेत ते डाग होतात, पिवळसर होतात आणि अगदी गलिच्छ खराब दिसतात. अशा वेळेस दात साफ करायचे असल्यास तुम्ही घरगुती ह्या उपायाने दात साफ करू शकता. आणि मंडळी, डॉक्टरकडे जाऊन तुम्हाला खूप सारे पैसे खर्च करून दात साफ करण्याची काहीच गरज नाही. हा साधा सोपा उपाय करा, तुमचे दात साफ होऊन जातील, तुमची कीड निघून जाईल, तुमचा दात दुखणार नाही. आणि मग मंडळी, त्याच्यासाठी तुम्हाला लागणारा पहिला जो पदार्थ आहे तुमच्या किचनमधल्या सगळ्यात जवळचा ती आहे हळद. अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीफंगल आहे. अशाच प्रकारे हळदीचे खूप सारे उपयोग तुम्हाला माहीत असतील. रूप सुंदर करण्यासाठी देखील हळदीचा उपयोग कॉस्मेटिक्समध्ये केला जातो, आपल्याला माहीत आहे. तर ही या ठिकाणी आपल्याला हिचा अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल उपयोग आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि दुसरा जो पदार्थ आपल्याला घरातला वापरायचा आहे तो आहे खाण्याचा सोडा, म्हणजेच बेकिंग सोडा. बघा, सोड्यामध्ये सुद्धा तुमचे दात व्हाईट करण्याचे, दातासाठी खूप प्रभावी आहे हा सोडा. तुमचे दात पांढरे शुभ्र करण्याची प्रचंड ताकद या सोड्यामध्ये असते आणि म्हणून आपल्याला हा सोडा 2 चिमटी सोडा एका वेळेच्या दात घासण्यासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी 2 चिमटी हळदीमध्ये, आता हळद किती घेतली आहे मी, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चिमूट हे मी खाण्याचा सोडा या ठिकाणी टाकलेले आहे. दोन्ही मिश्रण एकजीव करायचे आहेत. हे एकजीव केल्यानंतर याच्यात जे काही तत्व आहेत, तत्व इतकी पॉवरफुल आहेत की तुमचा कसलाही डाग असेल पान तंबाखूचा, हा एक 3-4 वेळा ब्रश केल्यानंतर तुम्ही पांढरे शुभ्र बघू शकता. आता काय करायचं आहे, थोडंसं नारळाचं तेल हे आपल्याला ह्या मिश्रणामध्ये ॲड करायचे. अगदी 2च थेंब आपल्याला ॲड करायचे आहेत. नारळाचं तेल आपल्याकडे खात नाहीत, परंतु हरकत नाही, 2 थेंब तुम्ही टाकू शकता. आणि हे मिश्रण तसंही आपल्याला गिळून घ्यायचं नाहीच आहे, ब्रश आपल्याला करायचा आहे आणि आपल्याला थुंकून टाकायचं आहे, त्यामुळे काही अडचण नाही. अशा पद्धतीने मी 2 ते 3 थेंब नारळाचं तेल घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचा जो पदार्थ आहे, जे की तुम्ही ब्रश करण्यासाठी कोलगेट वापरता, हे कोलगेट आपल्याला घ्यायचं आहे आणि हे मिश्रण कोलगेटसोबत एकजीव करायचं आहे. बघा, सोपा उपाय आहे, काही खर्च तुम्हाला जास्त लागणार नाही. तुम्ही एकदा करून बघा, तुमचे डाग 100% निघून जाणार आहेत आणि दाताला एक प्रकारची शाईन एक उजळीच तुमच्या दातांना भेटणार आहे. त्यासोबतच जर दात किडलेला असेल किंवा दात दुखत असेल तर अशा वेळेससुद्धा तुम्ही 2 वेळा दिवसातून तर ब्रश केला तर तुमची कीड निघून जाईल आणि दात जर ठणकत असेल तर तो दात देखील ठणकण्याचा बंद होतो. इतका हा प्रभावी उपाय आहे. अनेक जणांना याचा फरक पडलेला आहे आणि म्हणूनच मग तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. अशा प्रकारे ब्रशवर घ्या आणि नेहमीप्रमाणे नियमित आपण ज्याप्रमाणे दात घासतो त्याप्रमाणे तुम्ही याने दात घासा. अगदी 2 ते 3 मिनिटापर्यंत दात घासा. हळूहळू तुम्हाला लक्षात येईल की तुमचे पान तंबाखूचे जे डाग आहेत ते निघायला लागलेले आहेत. तुमचे दात पांढरे शुभ्र परत व्हायला सुरू होतील. फक्त नियमित हा आठवड्यातून 2 वेळेस जरी हा उपाय केला तरी तुम्हाला याचा चांगला फरक पडणार आहे. बघा, अशाच प्रकारचे साधे सोपे उपाय मी या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो आणि म्हणून व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आमचा परिश्रम तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि गरजूंना नक्कीच हा व्हिडिओ पाठवा. त्याचबरोबर आमचा चॅनल देखील सबस्क्राईब करा. आपण भेटणार आहोत नवीन अशाच आश्वासक, खात्रीशीर आणि परिपूर्ण आयुर्वेदिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी धन्यवाद, नमस्कार.